नमस्कार शेतकरी बांधवांनो, तीन एप्रिल ते पाच एप्रिलच्या दरम्यान सांगितलेल्या हवामान अंदाजानुसार बऱ्याच भागामध्ये वादळी पाऊस झालेला आहे, तर काही भागात गारपीटसुद्धा झालेली आहे. त्याबद्दलची पुष्टी ही बातम्याच्या विविध चॅनलमध्ये मी पाहिलेली आहे. जरी आपण कमेंटमध्ये ती माहिती आपल्यापर्यंत पोचली नसली तरी आपण सांगितलेला अंदाज हा बराचसा अंशी खरा ठरलेला आहे. तरी आपण सांगितलेल्या बऱ्याचशा भागामध्ये वादळी पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आता सहा एप्रिल ते आठ एप्रिलचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, पुढे एप्रिल मेमध्ये जसजसा टेम्परेचर वाढत जाईल त्याचप्रमाणे तसतसं अरबी समुद्र आणि बंगालच्या समुद्रात ही थोडीशी वादळी पावस वादळी पावसाची स्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजेच एप्रिल महिन्याच्या पुढील पंधरावड्यामध्ये पुन्हा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सहा एप्रिल ते आठ एप्रिलच्या दरम्यान काही भागामध्ये पुन्हा हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर तो पाऊस कोणत्या भागात असेल याबद्दलची माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रासोबतच इतर राज्यातसुद्धा कोणत्या भागात पाऊस असेल याची माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सहा एप्रिल रोजी पावसाचे प्रमाण थोडेसे कमी झालेले असेल. महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागात पाऊस हा ओसरलेला असेल, परंतु तरी काही भागात मात्र एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसं की भेडशी, चांदगड आणि आंबो आंबोली या महाराष्ट्रातील भागामध्ये काही प्रमाणात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्याच्या बाबतीत सांगत झाल्यास दक्षिण भारतातील मात्र काही राज्यामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस हा सहा एप्रिल रोजीसुद्धा असणार आहे. यामध्ये शिरसी, मांगलुरू, रामघाट, कोइंबतूर, तिरुवनंतवेल्ली, मदुराई, वेलगुरू, सालेम आणि तांजावर या भागात पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस सहा एप्रिल रोजी असणार आहे. महाराष्ट्रातील इतर विभागात मात्र पावसाचे प्रमाण हे कमी झालेले असेल किंवा पाऊस राहणार नाही. तापमानाचे सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस राहील, तर जळगाव येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान मात्र हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, या वादळी पावसामुळे एक ते दोन डिग्री अंश सेल्सिअसनं कमाल तापमानामध्ये थोडीशी घट झालेली असली तरी कमाल तापमान हे साधारणपणे चाळीस ते एक्केचाळीस अंश डिग्री सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सात एप्रिल रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस, अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ते भाग म्हणजे प्रतापगड, पैठण, साखरपा, चिपळूण, सावंतवाडी आणि पोंडा या भागामध्ये वादळी स्वरूपाचा हलका पाऊस विजांच्या कडकडासह सात एप्रिलमध्ये असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्तच इतर राज्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मंगळूर, कोयंबतूर, त्याचप्रमाणे कोची, कोलाम, तांजावार, त्याचप्रमाणे विजयवाडा, विशाखापट्टणम ते हैदराबाद या दरम्यान वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर विभागात मात्र पावसाची कुठेही शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास सात एप्रिल रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोल्यातील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नांदेड येथील न्यूनतम तापमान हे चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कोल्हापूरमध्ये सहा एप्रिल आणि सात एप्रिल रोजी न्यूनतम तापमान हे इतर तुलनेत चार ते पाच अंश डिग्री सेल्सिअस कमी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आठ एप्रिल रोजीसुद्धा महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. ते भाग पुढीलप्रमाणे: कोडोली, सांगली, सावंतवाडी, पेठ, तुळजापूर, बार्शी आणि सोलापूर या भागात आठ एप्रिल रोजीसुद्धा हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर विभागातील तापमान सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोल्यातील न्यूनतम तापमान हे सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे पंचवीस अंश डिग्री सेल्सिअस. म्हणजे आठ एप्रिल रोजी तापमानात ही वाढ होण्याची शक्यता आहे. अधिकतम तापमान हे एक्केचाळीस ते बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास मंगळुरू, खामम, वारंगल, बिजापूर, त्याचप्रमाणे कन्नूर, कोची, कोलाम, मदुराई, तोंडी, तिरुची या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकते. त्याचप्रमाणे विजयवाडा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकते. मित्रांनो, मी आतापर्यंत दिलेल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपणास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करण्याची विनंती करत आहे, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करत आहात. शेतकरी बांधवांनो, पुढे येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आणि हा पाऊस महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये असेल याची माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याकरता आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण ती माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरता आपण चॅनल सबस्क्राईब करणे ग गरजेचे आहे. तर आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल आपणा सर्व शेतकरी बांधवांचे त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांचे मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.